आजच्या पिढीला श्रीकृष्णांबद्दल सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल?
गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. तो सगळ्यात आहे पण कशात नाही. त्याला कशाचं श्रेय नकोय, त्याचं कुणाशी प्रत्यक्ष वैर नाही. अर्जुनाला पण त्यांनी सांगताना काय सांगितलं, तू लढ पण निर्वैर होऊन लढ. हे किती अवघड आहे मला सांगा. द्वेषाची भावना मनात ठेवू नकोस, म्हणजे मग लढायचं कसं? द्वेष नाही मग लढायचं कसं? हा प्रश्न पडतोच ना. मग द्वेष नसताना लढणं म्हणजे काय? तर तेच संपूर्ण गीतेभर त्यांनी सांगितलंय की बाबा रे, हे युद्ध तुझ्यासाठी होत नाहीये. तू म्हणतेस किमनो राज्येन गोविंद किम भोगेर जीवितेन वा, मला काय करायचंय राज्य, कुठल्या कशाला हवे ते भोग. तर तू पहिलं लक्षात घे, हे तुझ्यासाठी होत नाहीये, यातनं तू तुझा फायदा बघू नकोस. दुसरी महत्वाची गोष्ट, आपण त्यांच्यापर्यंत सगळी शिष्टाई केलेली आहे, त्यांना सगळ्यात जास्तीत जास्त सोपे मार्ग सांगितलेत, पण धर्मानं वागा एवढं सांगितले. एखाद्याचा अधिकार असताना त्याला काहीही न मिळू देणं हा अधर्म आहे आणि त्यांना त्याची जाणीव नाहीये पुन्हा पुन्हा करून देऊन सुद्धा. मग आता हा एकच मार्ग राहतो. म्हणून तू लढताना फक्त एवढंच लक्षात ठेव की हे आपण अधर्माच्या विरुद्ध लढतोय.